तर या ठिकाणी डेपो दाखवण्यापेक्षा कारवाई करा असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. पुढची बातमी पावसाची आहे. पावसाने विश्रांती घेतली आणि त्यामुळे नाशिकच्या धरणांमध्ये पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात घटवण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे गंगापूर धरणातूनही पाण्याचा विसर्ग कमी केला आहे आणि त्यामुळे नाशिकमध्ये गोदावरीची पूरपरिस्थिती ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. विसर्ग घटवल्यानं गोदावरीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाली असेल, मात्र अद्यापही रामकुंड गोदाघाटावरील मंदिरांना पाण्याचा वेढा कायम आहे. गंगापूर धरणातून चारशे एक्केचाळीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील साधारणतः अकरा धरणांमधून पाण्याचा विसर्ग होतोय, तर दारणा अकराशे क्युसेक तर नांदूर मध्यमेश्वर धरणातून सहा हजार तीनशे दहा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदाघाटावरून या संदर्भातला आढावा सुद्धा घेण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी या संदर्भात आढावा घेतला, बघूया.
गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आल्यानंतर आता नाशिकमध्ये गोदावरीला आलेला पूर ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. ना रामकुंड आणि गोदाघाटाच्या परिसरामधली ही आत्ताची दृश्य आहेत. पूर परिस्थिती जवळपास आता ओसरलेली आहे, मात्र चारशे एक्केचाळीस क्युसेक वेगानं गंगापूर धरणातून अद्यापही पाण्याचा विसर्ग कायम असल्यामुळे पाणी पातळीमध्ये काहीशी वाढ झालेली आपल्याला बघायला मिळेल. गंगा गोदावरीचं मंदिर समोर रामकुंडाच्या दृश्यांमध्ये मी तुम्हाला दाखवतो. गंगा गोदावरीच्या मंदिर देखील मागच्या जवळपास तीन आठवड्यापासून पुराच्या पाण्याने वेढलं गेलेलं होतं, मात्र आता गंगा गोदावरीचं मंदिर देखील पाण्याबाहेर आलेलं आपल्याला बघायला मिळेल. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या परिसरामध्ये गोदावरीला पूर आल्यानंतर कुणीही नागरिकांनी गोदावरीचा पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये, पुराच्या पाण्यामध्ये सेल्फी किंवा फोटो सेशनसाठी जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं होतं. मात्र तरी देखील वारंवार आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये अतिउत्साही भाविक आणि नागरिकांकडून फोटो आणि सेल्फीसाठी स्टंटबाजी करण्याचे प्रकार सातत्याने या सगळ्या परिसरामध्ये घडत असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आज देखील आपल्याला तशीच काहीशी परिस्थिती या ठिकाणी बघायला मिळते. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.